Audio Jungle.
या ठिकाणी माता भगिनी यांचा सुद्धा सन्मान करायचा त्यांना कधी शिकवलेलं नाही दिसत मला. तांबोळी साहेबांच्या दवाखान्यामध्ये एक काम करणारी नर्स आणि त्या ठिकाणच्या डॉक्टरचा ह्यांनी बळजबरी निकाह लावून दिला आणि त्या मुलीचं आयुष्य तुम्हाला आयुष्यातून तिला उठवण्याचं पाप या लोकांनी केलेलं आहे. कबीर बॉ बॉस नावाचा मुलगा. त्यामुळे अशा लोकांना निवडून द्यायचंय का आपण? आणि बाकी ते मोईन कबाडी साहेब आता माझे मित्र होते, पण त्यांचा मुलगा जरा सगळ्याच मार्गाने चालतोय. त्यामुळे अशी लोक जर वार्डात निवडून देऊ लागलो आपण तर त्या वार्डाच्या विकासासाठी कामं करायची कोणी? त्यामुळे ह्या प्रभागातल्या चारही उमेदवार स्वच्छ प्रतिमेचे, निर्व्यसनी, समाजाभिमुख काम करणारे हे चारही उमेदवार आहेत आणि त्याच्या पाठीशी आमदार खासदार आम्ही दोघं आहोत. त्यामुळं ह्या लोकांना चारही उमेदवारांना निवडून द्यावं अशा स्वरूपाचं आव्हान मी प्रभाग क्रमांक सहा मधील सर्व माझ्या माता भगिनी नागरिकांना करतो. आपण कुठलाही मनात संकोच ठेवू नका. आताच आमदार साहेबांनी सांगितलं की माझ्या पतसंस्थेतून बचत गटाचं काम करणाऱ्या प्रत्येक बचत गटाला बिनव्याजी पाच लाखा रुपयापर्यंत कर्ज मी देणार आहे. त्यामुळे असा उदयोन्मुख नेता जे समाजाच्या हितासाठी काम करणारा तुमच्या पाठीशी असल्यावर तुम्ही कोणाचीही चिंता करायची गरज नाही. म्हणून आपण मनामध्ये कुठलाही संशय न घेता, संकोच न करता मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि चारी उमेदवारांना निवडून द्या अशा स्वरूपाचं आवाहन करतो.
सर, तीनशे सातचा आरोपी तडीपार असून तो प्रचार करायला वार्डात फिरायला आहे, पोलीस प्रशासन मूक गिळून बसले, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
तो तडीपार नाहीये, त्याला कोर्टानं शहरात राहायच्या न राहायच्या अटीवर जमानत दिलेली आहे. रात्रीच मी पी आयला बोललो की बाबा त्याला इथं निर्बंध असताना तुम्ही तो इथं शहरामध्ये वावरतोय, ह्याच्या बाबतीत तुम्ही रिलीज करा. एस पी साहेबाला सांगून त्यांचे आदेश घेऊन तात्काळ त्याला पाबंद करा. कारण शेवटी तो त्याला कोर्टाची बेल रद्द करा तर कोर्टात जावं लागेल त्यांना. एखादा हद्दपार केलेला वेळ आरोपी असला तर त्याला उचलून आणण्याचे त्यांच्यामध्ये प्रोव्हिजन आहे, परंतु एखाद्या कोर्टानं त्याला इथं राहायचं नाही असा आदेश दिलेले असताना त्यांना कोर्टातच जाऊन त्यांनी कायद्याचं उल्लंघन केल्याचं उल्लंघन केल्याची बातमी कोर्टासमोर जाऊन ती परवानगी घेऊन त्याला पुन्हा जामीन रद्द करणार असं त्याचं म्हणणं होतं. पण मी म्हणलं त्याला जेव्हा इथं कोर्टानं राहायचे आदेश न राहायचे आदेश दिले तो शहरामध्ये वावरतो कसा, या बाबतीत पोलिसांनी गांभीर्याने घ्यावं. माझी एस पी साहेबाला बी या निमित्तानं विनंती असेल की अशा गुन्हेगारी स्वरूपाचे आणि त्यांना कोर्टानं पावबंद घातलेला असताना त्याला तुम्ही दुर्लक्ष करताय म्हणजे तुम्ही काही सत्ताधारी पक्षाच्या सत्ताधाऱ्याच्या समोर झुकताय का?
किंवा त्यांना थोडं बळ देण्याचं काम करताय का, असा माझा कधी कधी मनामध्ये संशय आहे.
सर, रहीमनगरमध्ये, अं, दुसऱ्या नगरमध्ये तुमच्या उमेदवारांना रोखण्यात आलंय, थोडा दाबदडप का चालू आहे, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं?
काही रोखणार नाही. हे बघा, लोकांना रोखू शकणार, मतदारांना नाही रोखू शकणार. शेवटी आम्ही तुम्हाला देतो देतो म्हणायचं, मग तुम्हाला मतदान वाचायला हाणायचं. शेवटी देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले शेतकऱ्याची कर्ज माफ करू, आमचा मुख्यमंत्री बोलले. आता झाल्यावर म्हणले तसं म्हणावंच लागतं. तसं लोकांनी म्हणायचं, हा तुमको दे रे, तुमको दे रे, आता जाने पैसा मारले. चलो.